प्लीज ऐका ना, काल माझ्याबरोबर काय झालेलं आहे तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती देत आहे, तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. जे कोणी नवीन यूट्यूबर असेल तर त्यांच्यासाठी तर खास माहिती आहे. मी एवढ्या दिवसापासून यूट्यूब चालवत आहे, पण माझ्या संगतीला पहिल्यांदा गलती झालेली आहे आणि ती गलती काय झालेली आहे तुम्हाला मी सांगतच आहे, तर याच्यामुळं तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. काल मी काय केलं, 2 मिनटाचा व्हिडिओ अपलोड केलं होतं होळीचा. म्हटलं पुरणपोळीचं आहे, तर मी म्हटलं कुठे आवाज टाकू, कंटाळा येत होता आणि घरी पाहुणे पण होते. तर म्हटलं चला आज न आवाज टाकता आपण एखादी सॉन्ग टाकून देऊया, तर म्युझिक टाकून देऊ. मी काय केलं, सॉन्ग टाकून दिला आणि माहीत नाही, मला पण आयडिया नव्हती की सॉन्गमध्ये न यूट्यूब ना कॉपीराईट मारून देईल म्हणून मला काही आयडियाच नव्हती आणि मला माहिती पण नाही पडला. तर मी रात्री असं व्हिडिओ पाहत होते आणि त्या व्हिडिओला मला छान यूज पण भेटला होता, यूज वगैरे लाईक भेटले होते. तर मी रात्री बघायला गेली की माझ्या चॅनलला कॉपीराईट पडलेलं आहे. तर मी माझ्या धीराला पाहायला सांगितलं, तर माझा धीर बघितलं तर मला म्हणतो की हा तुमच्या व्हिडिओला कॉपीराईट पडलेला आहे तुम्ही सॉन्ग टाकल्यामुळे. तर मी जे कोणी नवीन यूट्यूबर असेल तर त्यांच्यासाठी ही खास माहिती देते. जर तुम्ही साधा कॅमेरामध्ये व्हिडिओ बनवत असाल तर तुमच्या आजूबाजूला TV song वगैरे चालत असेल तर कृपया त्याची लक्ष ठेवून तुम्ही व्हिडिओ बनवा. कारण जेव्हा आपण मोकळ्यापणाने व्हिडिओ बनवतो आणि आपल्या आजूबाजूला काही सॉन्ग वाजतात, ते सॉन्ग आपल्या व्हिडिओमध्ये अपलोड होऊन जातो आणि यूट्यूब त्यालाच कॉपीराईट मारून घेतात. म्हणून मी म्हटलं चला, माझं चॅनल चालेल ना चालेल मला त्याची गॅरंटी नाही, आता देवावर सोडलेला आहो. मी एवढ्या दिवसापासून खूप जास्त मेहनत केलेली आहे आणि त्या मेहनताचं फळ भेटायला पाहिजे म्हणून मी खूप कोशिश केली होती, पण माहीत नाही माझ्या कॉपीराईटमध्ये आता मला खूप जास्त टेन्शन आलेलं आहे. तर मी जे चुकी केलेली आहे तुम्ही चुकी करू नका कृपया. म्हणून मी म्हटलं चला आज एकदाचा आपण हा व्हिडिओ अपलोड करून घेऊ आणि जे कोणी नवीन यूट्यूबर असेल त्यांना याच्या बाबतीत आपण सांगून घेऊ. म्हणून मी तुम्हाला म्हणते की सावध राहा. आता तर मला खूप जास्त टेन्शन आहे, कारण मी इथून व्हिडिओ डिलीट केलेला आहे, पण यूट्यूबपाशी 3 महिना तो व्हिडिओ माझा राहणारच आहे. आणि माहीत नाही आता माझं पूर्ण यूट्यूब जर माझं चॅनल सर्च करेल तर किती कॉपीराईट येईल मला पण माहीत नाही. तर तुम्ही.